नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत पचायला हलका मऊ लुसलुशीत जाळीदार असा मुगडाळीचा ढोकळा. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपला ढोकळा किती छान मऊसूत आणि स्पंजी झालेला आहे. बघा, कसाही दाबला तरी तो पुन्हा आकार घेत आहे. डाळ भिजवलेली असेल तर तुम्ही हा मुगडाळीचा ढोकळा सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्यासाठी फक्त वीस मिनिटांमध्ये करू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मुगडाळीचा ढोकळा कसा करायचा हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आपल्या चॅनलवर नाश्त्यासाठीच्या अशाच बऱ्याच साध्या सोप्या रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. ढोकळा करण्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये भिजवलेली मुगडाळ घेतली आहे. एक कप मुगडाळ मी पाच तास भिजवून घेतली आहे. मुगडाळ मी आधी स्वच्छ निवडून घेतली, त्यानंतर दोन तीन वेळा पाण्याने धुवून घेतली. डाळ बुडेल एवढं यामध्ये पाणी घातलं आणि पाच तास मुगडाळ भिजवून घेतलेले आहे. तुम्हाला जर ढोकळा सकाळी नाश्त्यासाठी करायचा असेल तर तुम्ही डाळ रात्रभर भिजवून घेतली तरीही चालेल. बघा, डाळ अगदी चांगली भिजली गेली आहे. अशी डाळ आपण छान भिजवून घेतली म्हणजे ती पटकन वाटली जाते. एक कप मुगडाळ म्हणजे डाळ भिजवण्याआधी एक कप होती, भिजवून ती दुप्पट झालेली आहे. एक कप मुगडाळ म्हणजे बरोबर अडीचशे ग्राम मुगडाळ मी इथं घेतलेली आहे. मुगडाळ मिक्सरला लावून वाटण्याआधी त्यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे. भिजवून घेतलेली मुगडाळ इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. मुगडाळीतलं सगळं पाणी मी निथळून काढलं आहे. गरजेनुसार मग आपण पुढे पाणी घालू शकतो. आता आपण यामध्ये कमी तिखट असलेली एक हिरवी मिरची घालायची, एक इंच आल्याचे तुकडे घातले. यानंतर दोन टेबलस्पून बारीक रवा, दोन टेबलस्पून साखर घातले. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. दोन टेबलस्पून तेल घालायचं, याने ढोकळा छान मऊसूत होतो, खाताना तो घशाला अडकल्यासारखा होत नाही. चवीनुसार मीठ घालायचं आणि एका मोठ्या लिंबाचा रस घातलेला आहे, बरोबर एक टेबलस्पून आहे. मोठा रसाळ लिंबाचा रस काढून घेतला आहे. आणि दोन चिमूट हळद घालायची, खूप जास्त हळद घालायची नाही आहे, नाहीतर मग ढोकळ्यावर लालसर डाग पडतात. आता आपण यामध्ये दोन तीन टेबलस्पून इतकं पाणी घालूया. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे आधीच, कारण डाळ आपण पाच तास भिजवून घेतलेली आहे, डाळीमध्ये थोडंसं पाणी असतंच. आपल्याला हे मिश्रण अगदी पातळ करायचं नाही आहे. आता आपण हे मिक्सरला लावून बारीक वाटून घेऊया. आपण मिक्सरला लावून घेतलेल्या सगळ्या साहित्याचं मिश्रण इथं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे बघा, आणि अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आपल्याला हे मिश्रण यापेक्षा पातळ किंवा घट्टसर करायचं नाही आहे बघा. आणि अगदी मी छान वाटून घेतलं आहे, तुम्हाला दाखवते, अजिबातच जाडसर राहिलेलं नाही आहे. असंच आपल्याला हे मिश्रण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी घेतलं होतं, त्यातलं दोन टेबलस्पून पाणी शिल्लक आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला थोडंसं कमी अधिक लागू शकतं, कारण जर तुम्ही डाळ निथळून घेताना त्यामध्ये पाणी शिल्लक ठेवाल तर यामध्ये पाणी कमी घालावं लागेल किंवा कदाचित तुम्हाला थोडंसं पाणी जास्ती देखील लागू शकतं. आता हे तयार मिश्रण आपण कमीत कमी दोन ते तीन मिनिटं तरी असं चमच्याने छान फेटून घ्यायचं आहे. असं आपण हे मिश्रण फेटून घेतलं म्हणजे ते छान हलकं होतं आणि ढोकळा आतून मस्त जाळीदार होतो.
ही सगळी तयारी करत असतानाच आपण ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा वाफवणार असू त्या भांड्यात पाणी घालून पाणी उकळत ठेवायचं आहे आणि ढोकळा ज्यात सेट करणार असू त्याला देखील तेल लावून घ्यायचं आहे. यामध्ये जेव्हा आपण इनो किंवा सोडा घालू त्यानंतर जास्त वेळ थांबायचं नाही आहे, म्हणून सगळी तयारी आधीच करून घ्यायची आहे. दोन तीन मिनिटं मिश्रण फेटून घेतल्यानंतर अगदी छान हलकं झालं आहे. आता आपण यामध्ये दीड टीस्पून इनो घालूया. भिजवण्याआधी आपण एक कप मुगडाळ घेतली होती, त्यासाठी दीड टीस्पून इनो हवा. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं. पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, कारण मिश्रण आधीच आपल्याला हवं तितकं सैलसर झालेलं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये इनो मिक्स करून घ्यायचा आहे. इनो व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, पण खूप जास्त वेळ ढवळत राहायचं नाही आहे. आता इथं मी इनो घातला आहे, तर तुम्ही एक टीस्पून खायचा सोडा घातला तरीही चालेल. जसं आपण यामध्ये इनो मिक्स करत जाऊ तसं हे मिश्रण फुलून यायला सुरुवात होते. बघा, आधीपेक्षा दुप्पट झालेलं आहे. मस्त हलकं मिश्रण झालं आहे. यापेक्षा जास्त वेळ आपण ढवळत राहायचं नाही आहे. आधीपेक्षा रंग पण फिकट झाला आहे. आता आपण हे मिश्रण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. मी ढोकळा या ताटात सेट करणार आहे. आधी सांगितल्याप्रमाणे मी ताटाला आधीच तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही कुकरचा डबा घेतला तरी चालेल, केक टीन असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही ढोकळा सेट करायला ठेवू शकता. ढोकळा वाफवून घेण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये दोन मोठे तांबे पाणी उकळत ठेवलं आहे. पाण्याला मस्त उकळी आले. उंचीसाठी एक वाटी ठेवले, त्यावर असं रिंग ठेवलं आहे. ढोकळा जेव्हा आपण वाफवणार असू त्याआधी पाण्याला चांगली उकळी आलेली असायला हवी. यानंतर आपण लगेचच तयार भांडं यावर ठेवून द्यायचं आहे. बघा, कढई गरम आहे, हाताला चटका बसणार नाही अशा पद्धतीने तयार प्लेट यामध्ये ठेवायची आहे. आता आपण लगेचच यावर झाकण ठेवायचं आहे, कारण आतली पाण्याची वाफ गेली नाही पाहिजे. गॅसची फ्लेम सुरुवातीला पाच मिनिटं हाय ठेवायची आणि त्यापुढे पंधरा मिनिटं तुम्ही मीडियम फ्लेमवर ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. पंधरा मिनिटं यावरचं अजिबात झाकण काढायचं नाही आहे. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही चेक करू शकता ढोकळा शिजला आहे का. नसेलच शिजला तर अजून पाच मिनिटं तुम्ही झाकण ठेवून ढोकळा वाफवून घेऊ शकता. जर तुम्ही सारखं सारखं झाकण काढून पाहाल तर मग आपला ढोकळा आतून अजिबात जाळीदार होणार नाही आणि तो व्यवस्थित फुगणार नाही. बरोबर वीस मिनिटं झाली आहेत. बघा, आता आपण झाकण काढूया. आपला ढोकळा अगदी छान फुलला गेलेला आहे, व्यवस्थित झाला आहे. ढोकळा वाफवून घेण्यासाठी मला बरोबर वीस मिनिटं लागलेले आहेत. आता आपण बोटाने चेक करूया. बघा, बोटाला अजिबातच पीठ चिकटत नाहीये, याचा अर्थ आपला ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण यामध्ये सुरी रोवून बघूया. बघा, सुरीला मिश्रण अजिबात चिकटत नाहीये, याचा अर्थ आपला ढोकळा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा. तयार झालेली प्लेट बाहेर काढून ठेवायची. ती पूर्णपणे गार होऊ द्या आणि मगच आपण ढोकळा कट करूया. जर गरम गरम ढोकळा कट करायला गेलो तर तो कुस्करला जाईल. फोडणीचं पाणी तयार करण्यासाठी इथे मी पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. एक टीस्पून राई घालायची. राई तडतडल्यानंतर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची. पानांचे मी दोन भाग करून घेतले आहेत. यानंतर आपण दोन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. मिरची तिखट हवी तर तुम्ही घालू शकता. आता आपण ही फोडणी थोडा वेळ परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो केली आहे.
फोडणी परतून झाली की यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून हिंग घालायचा. हिंग फक्त मिक्स करून घेऊया आणि मग लगेचच आपण यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक करू शकता. जितका तुम्हाला ढोकळा ओलसर हवा असेल त्यानुसार पाणी तयार करायचं. यानंतर आपण यामध्ये दोन टीस्पून साखर घालूया आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. मीठ आपण आधी ढोकळ्यात पण घातलेलं आहे, त्या अंदाजानेच पाण्यामध्ये मीठ घालायचं. आता आपण साखर आणि मीठ यामध्ये मिक्स करून घेऊया आणि दोन मिनिटं हे फोडणीचं पाणी छान उकळून घेऊया, म्हणजे फोडणीच्या पाण्यामध्ये सगळ्या पदार्थांचा अर्क अगदी छान उतरला जाईल. दोन मिनिटं बघा फोडणीचं पाणी शिजवून घेतलं आहे. आता आपलं हे फोडणीचं पाणी तयार आहे. ढोकळाही गार होतोय आणि फोडणीचं पाणी पण थोडंसं गार होऊ द्या आणि मग आपण पुढची तयारी करूया. बघा आता ढोकळा अगदी व्यवस्थित गार झाला आहे. पाहू शकता किती छान मस्त स्पंजी असा ढोकळा आपला तयार आहे. आता आपण ढोकळा कट करून घेऊया. सुरुवातीला आधी अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मग आपल्याला ढोकळा काढणं अगदी सोपं होऊन जातं. मग तुम्हाला ढोकळ्याचे जसे तुकडे लहान मोठे हवे असतील त्यानुसार तुम्ही ढोकळा कट करून घ्या. ढोकळा कट करताना तुमच्या लक्षात येईल की आपला ढोकळा किती छान मऊ झालेला आहे. बघा मी आधी आडवे काप करून घेतले आणि आता आपण उभे काप करून घेऊया. तुम्हाला मी यातला एक पीस काढून पण दाखवते. बघा ढोकळ्याला आतून किती छान जाळी आलेली आहे. कॅमेऱ्यामध्ये तितकं स्पष्ट दिसत नाहीये, पण ढोकळा मस्त मऊसूत आणि जाळीदार होतो. बघा ढोकळा कसाही दाबला तरी तो पुन्हा आपल्या आकारात येत आहे. यावरूनच तुमच्या लक्षात येईल की आपला ढोकळा मस्त आतून जाळीदार आणि अगदी मऊसूत झालेला आहे. यानंतर आपण तयार करून घेतलेलं फोडणीचं पाणी घालायचं आहे. यामुळे ढोकळा छान अजून मऊसूत होतो. सजावटीसाठी वरून थोडीशी हवी तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. खोवलेलं ओलं खोबरं घातलं तरीही चालेल. आपला ढोकळा सर्विंगसाठी तयार आहे. तयार ढोकळा मी इथं सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतला आहे. बघा पाहून लक्षात येईल अगदी छान झाला आहे. मस्त जाळी आलेली आहे. वड्या देखील अगदी छान पडल्या आहेत. अजिबातच कडक किंवा घशाला अडकणारा असा झाला नाहीये. मी तुम्हाला ढोकळा तोडून दाखवते, आधी दाखवला नव्हता. बघा आतूनही पाहू शकता अगदी छान जाळी आली आहे. असाच मऊ लुसलुशीत मुगडाळीचा ढोकळा घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.